नमस्कार, मी PV sir, Rajmudra फोरममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम ताईंसाठी आजचं हे व्हिडिओ लेक्चर आहे. या लेक्चरमध्ये तुमच्यासाठी आज मी जे काही घेऊन येत आहे ते म्हणजे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या जी काही दोन पदं आहेत, या दोन पदांची महाराष्ट्रामध्ये महाभरती होत आहे. जवळपास 19,000 भरती होत आहे. म्हणजेच तुम्हाला जर सरळ आकडा सांगायचं म्हणजे 18,882 पदांची भरती होते. यापैकी अंगणवाडी सेविकांचे 5,639 पद आहेत आणि अंगणवाडी मदतनीसच्या 13,243 पद आहेत. आणि ही पदभरती येत्या 2 महिन्यामध्ये कंप्लीट करून घेण्याचे सरकारचे निर्देश आहेत. म्हणजे 2 महिन्यामध्ये जॉईनिंग सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. ही भरती कशी होणार आहे, याच्यासाठी पात्रता काय आहे, याचे निकष काय आहेत, याला लेखी परीक्षा आहे का, लेखी परीक्षेच्या आधारावर हे होणार नाही, याच्यावर फक्त तुमची जी काही पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता असेल किंवा इतर काही गुण देण्याच्या पद्धती आहेत त्याच्यानुसार ह्याची जी काही निकष आहे त्यांच्यामध्ये निवड होणार आहे. तर या लेक्चरमध्ये आपण ज्या पद्धतीनं आपली निवड होणार आहे, निवड कशी केली जाणार आहे, याला एकूण मानधन किती आहे, वयाची अट किती आहे, यामध्ये सर्व गोष्टीचा आपल्याला एक बारकाव्याने आपल्याला पूर्ण लेक्चर पाहून घ्यायचं आहे. तत्पूर्वी तुम्ही नवीन असाल, असे जे व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही या व्हिडिओला तुम्ही सबस्क्राईब करावं, हे चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील, यामध्ये काही शंका नाही आहे. आता बघा, यामध्ये आपल्याला पाहायचं सर्वात अगोदर हे जे आहे हे प्रत्येक जिल्ह्याला ही जाहिरात आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तुम्ही ज्या जिल्ह्यात असाल त्या जिल्ह्यामध्ये या भरतीचं तुम्हाला त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती जावं लागेल आणि त्या ठिकाणापासून तुम्हाला जाहिरात डाउनलोड करावी लागेल. त्यासाठी तुम्ही त्या ग्रामपंचायत ज्या गावामध्ये राहता त्याच गावामध्ये तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. त्या ग्रामपंचायत म्हणजे त्या ठिकाणचे तुम्ही रहिवासी पाहिजेत. ह्या जी काही सर्व बाबी आहेत, आपण काय आहेत, काय नेमकं आपल्याला फॉर्म भरता येतो का, खूप साधी नोकरी आहे. सकाळी सकाळी 2 तास काम असतं, बाकी काही विशेष नाही, दिवसभर फ्री माणूस. लक्षात आलं का? त्याच्यामुळं यामध्ये ही जी काही भरती आहे, जे काही गावामध्ये राहतात, जे काही ताई बहिणी जी गावामध्ये राहतात त्यांना माझं सांगणं आहे, तर तुम्ही जर का गावात राहत असाल तर तुम्हाला हे एक चांगला ऑप्शन आहे असं मला सांगता येईल. यामध्ये मी तुम्हाला सांगतोय जे काही मित्रांनो बघा, हे जे काही आहे हे एक मी फॉर्म काढून घेतलेला आहे. हे फॉर्म आहे, अर्ज आहे, म्हणजे अर्ज ऑनलाईन नाही आहे, अर्ज हा ऑफलाईन आहे. आणि हे ऑफलाईन अर्ज तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याच्या, म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचं तुम्ही जर आपल्या गुगलवरती समजा तुम्हाला सोलापूर पाहिजे असेल तर solapur.gov.in जर टाकलं, किंवा नांदेड पाहिजे nanded.gov.in पाहिलं, समजा बीड पाहिजे असेल बीड .gov.in जर टाकलं तर तुम्हाला त्या त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवरती त्या जिल्ह्यामध्ये किती रिक्त पदं आहेत ते तुम्हाला पाहायला मिळू शकतं. माननीय मुख्यमंत्र्यांच्या जे काही 100 कलमी कार्यक्रम आहे त्या 100 कलमी कार्यक्रमाचा हा एक पार्ट असं म्हणायला हरकत नाहीये. एवढ्या मोठ्या भरती आता महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच याची होत आहे असं म्हणायला हरकत नाहीये मित्रांनो. मग यामध्ये ही पूर्ण जे काही अर्ज आहे हे ऑफलाईन पद्धतीने भरायचं आहे आणि तुम्हाला डायरेक्ट तुम्हाला देऊन यायचं आहे. तुम्ही पोस्टाने पाठवण्याच्या नादी लागूच नका असं माझं सांगणं आहे. डायरेक्ट जावा आणि डायरेक्ट जाऊन तुम्ही हे अर्ज सबमिट करून टाका. हे कसं एकदम मराठीमध्ये आहे, याच्यामध्ये काही अवघड नाहीये. साधा एक आपण सुद्धा स्वतः सुद्धा अर्ज भरू शकतो, कारण की ह्याला क्वालिफिकेशनच 12वी पास आहे, फक्त महिलांसाठी आहे बरं का भावांनो, हे लक्षात ठेवा. नाहीतर भावांना म्हणल्यानंतर भाऊ आज भरायला निघाला असं नाही भावांनो, हे महिलांसाठीच भरती आहे, खास महिलांसाठी आहे हे आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला क्वालिफिकेशन काय लागतं पूर्ण सांगतो. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण आहे. हम दो हमारे दो, दोन अपत्यापेक्षा जर जास्त असेल तर आपल्याला नोकरी करता येत नाही, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये रूल्स आहे, हे तुम्हाला माहीत असावं. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपल्याला याच्यासाठी काय आहे, क्वालिफिकेशन काय आहे, या सर्व बाबीचे जे काही आपल्याला जे काही उत्तरं पाहिजेत माझ्याकडून त्या सर्व बाबीचे उत्तरं मी तुम्हाला देणार आहे. निवड कशी केली जाणार आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये बघा, पहिल्यांदा तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो, पद जे आहे अंगणवाडी मदतनीस, सध्या अर्ज भरायला सुरू आहेत. प्रत्येक जिल्ह्यांच्या वेबसाईटवरती जावा, तिथला अर्ज घ्या आणि तिथला अर्ज घेऊन तुम्ही डायरेक्टली देऊ शकता. बघा, ह्याच्यासाठी मानधन आहे, एकत्रित मानधन दरमहा 5500 रुपये. किती? 5500 रुपये. याच्यामध्ये वाढ होते. गव्हर्नमेंट जॉब आहे. याच्याकडे मानधन म्हणजे ह्या पगारीकडे पाहून माझे एक सांगणं आहे मित्रांनो, तुमची बहीण असेल, तुमची आई असेल, वहिनी असेल, ग्रामीण भागामध्ये आज आपण पाहतोय काय परिस्थिती आहे. सकाळी फक्त 1 तासाचं काम आहे, हे त्यांना आपण सजेशन देऊ शकतो, त्यांना सजेशन द्या, फॉर्म भरायला सांगा. लक्षात आलं? म्हणजे यामध्ये काम काय आहे बघा, अंगणवाडी सेविका जे आहेत त्यांना सहाय्य करणं वगैरे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, अंगणवाडीची स्वच्छता ठेवणे, पिण्याचे पाणी भरणे वगैरे, जे लहान लहान बालकं असतात ना, तुम्हाला माहिती आहे ना गावातली अंगणवाडी किती तास भरते ते, त्यांच्या मनावर आहे, भरली तर भरली नाही तर सुटली, असा कार्यक्रम आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला सांगायचं म्हणजे हे फॉर्म कोण भरू शकते तुम्हाला सांगतो. समजा तुम्ही एखाद्या गावामध्ये तुम्ही ग्रामपंचायतच्या अंतर्गत येतात, म्हणजे जर जाहिरात आपल्या ग्रामपंचायतच्या नोटीस बोर्डवर सुद्धा ह्या जाहिराती लावण्याचा आदेश दिलेले आहेत, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा आहेत आणि जिल्ह्याच्या वेबसाईटवरती सुद्धा आहेत मित्रांनो. तर तुम्हाला सांगतो, तुम्ही त्या गावाचे रहिवासी पाहिजे, त्या गावाचेच रहिवासी पाहिजे, दुसऱ्याच्या शेजारच्या गावामध्ये आपल्याला अर्ज करता येत नाही. समजा मी रहिवासी आहे ए गावचा तर बी गावामध्ये जर रिक्त पद असतील तर बी गावामध्ये तुम्हाला अर्ज करता येणार नाहीये. तुम्ही बी गावातलाच व्यक्ती त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. त्याच्यामुळे आपल्या गावामध्ये रिक्त पदे आहेत का पहा आणि अर्ज भरा. यामध्ये वयाची अट काय आहे? वय तुमचे कमीत कमी 18 वर्षे पूर्ण पाहिजे आणि जास्तीत जास्त 35 वर्षे पूर्ण पाहिजे. हे जे वय आहे 18/2 तारखेच्या संदर्भात आहे. 18/2/2025 पर्यंत, 18/2/2025 पर्यंत तुमचं वय हे किती पाहिजे? कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त किती पाहिजे? 35 वर्षे पाहिजे. आणि जर विधवा असेल तर विधवांच्या वयामध्ये इथं सूट देण्यात आलेली आहे. इथं 5 वर्षे म्हणजे 40 वर्षापर्यंत ते अर्ज भरू शकतात, लक्षात ठेवा. आणि लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र तुम्हाला मी सांगितलेलं आहे, 2 अपत्य पाहिजे, दोनपेक्षा जास्त अपत्य असेल तर चालणार नाही असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर या महाराष्ट्रात राहताय म्हणल्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान 100% असणारच आहे. परंतु इथं असं सांगतायत की उमेदवार इयत्ता 10वी मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. वेगवेगळे बोर्डचे विद्यार्थी असतात ना, त्याच्यामुळं ही अट दिलेली आहे. 10वी मराठी भाषेमध्ये झालेली असावी, म्हणजे मराठी विषयासह पास झालेला असावा. तुम्ही कुठल्याही भाषेमध्ये पास जरी झाले तर चालतं, पण मराठी हा विषय त्यांना असायला पाहिजे. विधवा व अनाथ उमेदवाराबाबत असं सांगण्यात येत आहे की याच्यामध्ये तुम्हाला असं सांगतोय की जर एखादी विधवा महिला असेल तर त्यांच्या पतीचं ज्यावेळेस मृत्यू होतं तर मृत्यू प्रमाणपत्र सुद्धा त्यांच्याकडे आवश्यक आहे. प्रतिज्ञापत्र सुद्धा जोडणं आवश्यक आहे, कारण की त्याच्यासाठी मार्क देण्यात आलेले आहे. निवड पद्धतीमध्ये तुमच्या एज्युकेशनला, तुमच्या अनुभव वगैरे हे जे काही गोष्टी आहेत याच्यावरून तुमची निवड होणार आहे. इथं लेखी परीक्षा नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बदलीचा विषयच नाही आहे. बदली काय होणारच नाही, कारण की आपल्या स्वतःच्या गावात राहतो आपण आणि स्वतःच्या गावात निवड होणार आहे म्हणे बदलीचा काही विषय घ्यायचाच नाही आहे. मागास वर्ग, मागास जे काही प्रवर्ग आहेत यामध्ये बघा, अनुसूचित जाती असेल, अनुसूचित जमाती असेल किंवा इतर जी काही आपल्याकडील जी काही ही आहे प्रवर्ग आहेत त्यांना सुद्धा याच्यामध्ये अट म्हणजे मार्क देण्यात आलेले आहेत, कास्टनुसार मार्क देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो अनुभव म्हणजे 2 वर्ष कमीत कमी गृहीत धरण्यात येईल, ह्याचे सुद्धा मार्क आहेत. तुम्हाला सांगतो यामध्ये जाहिरात वगैरे प्रत्येक जिल्ह्याची वेगवेगळी तारीख असेल, सध्या चालू आहेत, हे पाहून घ्या तुम्ही. प्राथमिक यादी प्रत्येक जिल्ह्याच्या ह्याच्यावरती आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या तुम्ही याच्यावरती जाऊ शकता वेबसाईटवरती आणि तुम्ही त्या ठिकाणापासून तुमची जी काही जाहिरात आहे, समजा तुम्ही बीडचे आहात तर बीडची तुम्ही तिथून डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या गावात जागा आहे का पहा. ओके, आता बघा निवड करायची आहे तर याच्यामध्ये राहिली निवड आणि अपील वगैरे तक्रार वगैरे काही विषय नाही मित्रांनो. तक्रार गावागावात होते, विषय नाही आहे. म्हणजे जर शेजाऱ्यांनी फॉर्म भरला असेल तर शेजारा मुद्दाम भरणार. मला भरपूर फोन आले, मला एक फोन आला काल, म्हणले सर असं असं आहे, आमचं वय थोडंसं बसना गेले हो, जास्त व्हायले, कमी करता येते का म्हणले, म्हणजे काही आहे का ऑप्शन? आता मला सांगा, गव्हर्नमेंट नोकरीला वय कुठं कमी होतं का? म्हणजे ह्या जे काही सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या गावामध्ये हे अर्ज किंवा कागद प्रती वगैरे, हे निवड प्रक्रिया आहे, बाकीच्या गोष्टी आहेत, हे तुम्हाला मी सांगेल ही निवड प्रक्रिया कशी करायची. आता हे सगळ्या गोष्टी आहेत, हे तक्रार, अपील वगैरे तुम्ही 30 दिवसाच्या आत माननीय विभागीय आयुक्त महिला बालविकास औरंगाबाद विभाग यांच्याकडे अपील करता येऊ शकते, याच्यामध्ये काही शंका नाहीये. बघा, याच्यामध्ये तुम्हाला सांगतोय डायरेक्टली निवड कशी होणार आहे सांगतो, जाऊ द्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. फॉर्म भरायला DD वगैरे नाही आहे, पैसे लागणार नाही आहेत. जसं की आपण सरकारी नोकरीचा फॉर्म भरल्यानंतर 1000 रुपये द्यावे लागते, तसं इथं काही नाही, ऑफलाईन पद्धतीनं जायचं आहे, अर्ज द्यायचा आहे. पण निवड कशी होते तुम्हाला सांगतो बघा. जर एकूण पेपर असेल 120, साधारणतः 100 मार्काचा पेपर असेल, 100 मार्काचे डिस्ट्रीब्युशन केलेलं आहे एकूण मार्काचे, एकूण 100 मार्क आहेत. 100 पैकी जर हे बघा तुमच्याकडे शैक्षणिक अर्हता काय आहे हे बघा, 80 गुणापर्यंत तुमच्या शैक्षणिक अर्हतेवरती 80 गुण आहेत. किती? 80 गुण आहेत. तर बघूया या 80 गुणापैकी तुम्हाला किती गुण मिळतात ते बघूया, बरोबर आहे. 80 गुणापैकी तुम्हाला किती गुण मिळतात बघूया. जर बारावी पास आहात, परंतु बारावीला जर तुमच्याकडे 80% पेक्षा जास्त मार्क असतील, 80% पेक्षा जास्त मार्क आहे तुम्हाला, टक्केवारी तुमची 80%, 60 गुण मिळाले. जर 70 ते 80 मध्ये असेल तर त्याच्यापेक्षा 5 कमी म्हणजे 55 गुण भेटले तुम्हाला. जर 60 ते 70 मध्ये असेल तर 50 गुण भेटले. हे बघा इथं गुण दिले आलेले आहेत. 60 ते 70 मध्ये 50 गुण आहेत, 50 ते 60 मध्ये 45 गुण आहेत आणि 50 ते 40 ते 50 मध्ये इथं 50 ते 40च्या ॲव्हरेज 40-50 मध्ये इथं 40 गुण आहे. आणि इथं काय सांगितलेलं आहे, टीप, ज्या उत्तीर्ण उमेदवारांना 40% पेक्षा कमी गुण असतील त्यांना सरासरी 35 गुण ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे 40 पेक्षा कमी म्हणजे 35 पेक्षा जास्त, 35 ते 40च्या मध्ये जर असतील तर त्यांना सरासरी 35 गुण देण्यात येईल. 80 पैकी 35 गुण देणार तिथं, लक्षात आलं का? इथं ही गुणांची टक्केवारी. इथं बघा काय आहे, इथं याच्यामध्ये प्रत्येक गुण पदवीधर असेल तर तुम्हाला मार्क दिलं जाईल. आता याच्यामध्ये आता पदवीधर, पदव्युत्तर पदवी आहे, तुम्हाला मी सांगतो पदवीधरला काय आहे कसं आहे ते सगळ्या गोष्टी क्लिअर करून सांगतो. पदवीधर असेल तर तुम्हाला इथं 10 मार्क देण्यात येईल, म्हणजे तुम्ही ग्रॅज्युएशन असेल तर तुम्हाला 10 मार्क गृहीत धरण्यात येईल. इथं बघा, इथं किती झाले, हे इथं मार्क बघा, हे मार्क आहेत, द्यावयाचे गुण आहेत आणि हे टक्केवारी आहे. पदवीधर असाल तर या ठिकाणी तुम्हाला किती साधारणतः आपण 10 गुण दिले. तुमची जर पदव्युत्तर पदवी असेल म्हणजे जर PG असेल तुमचं, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी 4 मार्क आहेत. किती?
4 मार्क, एक्स्ट्रा 4 मार्क आहेत. जर तुमचं D.Ed झालं असेल, D.Ed झालं असेल तर तुम्हाला 2 मार्क आहेत, D.Ed 2 mark आहेत. B.Ed झाला असेल तर 2 मार्क आहेत, D.Ed B.Ed 2 mark आहेत. आणि तुम्हाला सांगतो MSCIT वगैरे जर झाली असेल तुमची, आता कॉम्प्युटरचा कुठलाही कोर्स CCC, MSCIT वगैरे वगैरे कुठलं बी झालं असेल तर तुम्हाला या ठिकाणी 2 मार्क देण्यात येणार आहेत. म्हणजे बघा, म्हणजे तुमच्याकडे जर हे प्रमाणपत्र असेल तर डायरेक्ट तुम्हाला किती मार्क आहेत? 2 मार्क. बघा इथं पदवीला 10 मार्क आहेत, पदव्युत्तर पदवीला 4 मार्क आहेत, B.Ed झाला असेल 2 मार्क आहेत, D.Ed झाला असेल 2 मार्क आहेत, MSCIT असेल किंवा कॉम्प्युटर संदर्भामध्ये कुठलाही डिप्लोमा असेल तर तुम्हाला 2 मार्क आहेत. हे झाले 80. 80 पैकी 80 मार्क तुम्ही इथं घेऊ शकता तुमच्या क्वालिफिकेशननुसार बरं का, जर क्वालिफिकेशन असेल. पण हे जे मार्क आहेत ना हे सर्वांकडे नाही आहेत मित्रांनो. ताईंनो इकडं बघा, हे तुमच्याकडे हे सगळ्यांकडे नाही आहेत, काही काही लोकांकडे आहेत हे. बघा यामध्ये अनाथ असेल, आई वडील नसतील म्हणजे अनाथ आपण म्हणतो, अनाथ असेल किंवा विधवा असतील, महिला विधवा असेल किंवा अनाथ असेल तर यांना 10 मार्क आहेत. म्हणजे ह्यांना म्हणजे प्राधान्य देण्यात आलेलं आहे, यांचं जीवन जगण्यासाठी यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. म्हणजे एखाद्या गावामध्ये जर विधवा राहत असेल, काही कारणामुळं पतीचा ॲक्सिडेंट झाला असेल किंवा पतींचं निधन झालं असेल, आपत्कालीन निधन झालं असेल, तर त्यांना व्यवस्थितरित्या जगता यावं, त्यांना समाजामध्ये चांगलं न्याय भेटावं यासाठी हे प्रयत्न गव्हर्नमेंटकडून आहे. थोडंसं 10 मार्क इथं देण्यात आलेले आहेत. बघा, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती, SC आणि ST category, SC आणि ST कॅटेगरीचे जर उमेदवार असतील तर त्या गावामध्ये त्याला अजून 5 मार्क, म्हणजे SCचा आहे बाबा STचा आहे म्हणून 5 मार्क देऊन टाकले. किंवा इतर मागासवर्ग जर असेल, आता NTA, NTB, OBC वगैरे वगैरे जे कास्ट आहेत ना आपल्या इतर, ते असेल तर त्यांना 3 मार्क देऊन टाकले, त्यांना 3 मार्क देऊन टाकले. आणि जर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस वगैरे अनुभव वगैरे जर असेल ना तर या ठिकाणी 5 मार्क दिले त्यांना. लक्षात आलं? म्हणजे हे एकूण या 103, मला वाटतं इथं जास्त होईल असं मला वाटतं, 103 वगैरे मार्क होतील. परंतु 103 मार्क जर झाले तर हे सगळ्यात 103 नाही पडणार ना, कुठेतरी कमी असणार आहे. म्हणजे हे 100 मार्काचा पेपर घेण्यात येईल. म्हणजे ह्यांचं जे काही फॉर्मॅट आहे या 100 मार्काचं समजून याच्यावरती तुम्हाला किमान 12वी उत्तीर्ण यामध्ये तुम्हाला एकूण मार्कद्वारे निवड होणार आहे. आणि यामध्ये एकदम पारदर्शकता असेल. माननीय मुख्यमंत्र्याच्या 100 कलमी कार्यक्रमाचा आदेश आहे, केंद्र सरकारचे यामध्ये आदेश आहे. डायरेक्ट भारतामध्ये तुम्हाला सांगतो 40,000 भरती होणार आहे. त्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत एकूण बघा, यामध्ये तुम्हाला सांगतो भारतामध्ये एकूण 40,000 नवीन भरती आहे. अजून नवीन भरतीचा GR आलेला आहे. लक्षात आलं?
त्याच्यामुळं सांगतोय, हे जे का आपल्या घरामध्ये ताई असेल, आपली आई असेल, वहिनी असेल, काकू असेल, कुणी असेल, आपल्या आपण शिकलेलो असतो मित्रांनो, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. त्यांना एक सकाळी 1 तास ते 2 तासाचा हा जॉब आहे, परंतु एक चांगला आहे ग्रामीण भागातील जी काही ताई आहेत, जी काही बहिणी आहेत त्यांच्यासाठी, त्यामुळं हे सांगणं आहे मित्रांनो. ओके, याच्याबद्दल अपडेट पुढची जर काही आली असेल तर मी नक्की देत राहील. तत्पूर्वी तुम्ही हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. मी या ठिकाणी थांबतो. ओके, thank you मित्रांनो, बाय.